सुपा पोलिसांनी ट्रकचे टायर चोरी करणारे दोन चोर केले जेरबंद. सुपा पोलीस स्टेशन हद्दीतील मोरगाव ते सुपा रोडवरती दिनांक तीन एक चोवीस रोजी टाकळ वस्ती बोंडवाडी गावच्या हद्दीत शिवशुभ बॉडी बिल्डर गॅरेज समोरील मोकळ्या जागेत उभा केलेला टाटा कंपनीचा पस्तीस अठरा मॉडेलचा चौदा tyre truck number M H बारा एफ झेड सहासष्ट एकावन्न या गाडीचे पाच काळ्या रंगाचे डिस्क सोबत असलेले टायर व दोन लाल रंगाच्या एक्साईड कंपनीच्या इलेक्ट्रिक बॅटरी अज्ञात इसमांनी चोरून नेल्याबाबत सुपा पोलीस स्टेशन येथे तक्रारदार नामे आबाशंकर भोसले, राहणार राजबाग, काळखरेवाडी, तालुका बारामती, पुणे यांनी फिर्याद दिली. सदरची तक्रार प्राप्त होता सुपा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास सदर गुन्ह्याची उकल करून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याबाबत मार्गदर्शन केले. गुन्हे प्रकटीकरण पथकाने गोपनीय बातमीदाराच्या व सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या मदतीने सदर संशयित दोन इसम व एक ट्रक ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता संशयित इसम नामे ओंकार सचिन पवार, वय वीस वर्षे, गौरव दत्तात्रय पवार, वय बावीस वर्षे, दोन्ही राहणार रोमनवाडी, पांडेश्वर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करून त्यांच्याकडून गु गुन्ह्यात चोरले गेलेले पाच डिस्क टायर, गुन्ह्यात वापरलेला ट्रक असा एकूण अकरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती संजय जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठम, श्रीकांत पाडोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुपा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील, जिनेश कोळी, राहुल भाग्यवंत गावडे, ओंकार गजरे, किसन तारगे, महादेव साळुंके, तुषार जैनिक, संतोष जावीर, निहाल वनवे यांनी केले. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.